अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघ MIMR Sankeshwar येथे 2 दिवसाचे निवासी PGCET प्रशिक्षण. स्थानिक प्रसिद्ध शैक्षणिक ट्रस्ट SDVS संघाच्या Annapurna Institute of Management Research, Sankeshwar येथे 19 आणि 20 जून 2025 रोजी PGCET MBA प्रशिक्षणासाठी 2 दिवसांचे निवासी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित. उद्घाटनप्रसंगी बोलताना संस्थेच्या संचालिका डॉक्टर विद्यास्वामी म्हणाल्या की, 2010पासून या 2 दिवसीय निवासी प्रशिक्षण शिबिराचं मोफत आयोजन AIMR करीत आहे व या प्रशिक्षणासाठी व्यावसायिक व अनुभवी प्रशिक्षकांना आमंत्रित केलं जातं. या प्रशिक्षणाची संख्यात्मक क्षमता, तार्किक अनुमान, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान यावर विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. डॉक्टर जेम्सन, डॉक्टर गुलताज आनंद आणि प्रोफेसर संतोष तेरणीमठ यांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या प्रशिक्षण कार्यक्रमातून बेळगाव, चिकोडी, रायबाग, अथणी, बागलकोट, गडहिंग्लज, सौंदती, गोकाक, निपाणी व संकेश्वर येथील सुमारे 230 विद्यार्थ्यांना फायदा झाला. Doctor Prakash, professor Saroja, professor Kaveri Aarti, professor Jeevitha, Mayur Jadhav, professor Vidyalakshmi यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं. व्रज 23 आणि व्हॅनगार्ड 24 वर्गातील विद्यार्थी स्वयंसेविका प्रशिक्षण सुरळीत पार पाडण्यासाठी यांनी मदत केली. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद शाखा कोल्हापूर जिल्ह्याच्या स्नेहमेळावा आणि मार्गदर्शक ओळखपत्र वितरण समारंभाचा कार्यक्रम शाहू स्मारक भवनात मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आणि अधिस्वीकृती समितीच्या समितीत असलेल्या मराठी पत्रकार परिषदचे किरण नाईक, शरद पाबळे, शिवराज काटकर, जान्हवी पाटील यांच्या उपस्थितीत राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल धुपदाळे, जिल्हा कार्यकारिणी अध्यक्ष गणपती शिंदे, उपाध्यक्ष अभिजित पटवा, उपाध्यक्ष कृष्णात कोरे, जिल्हा संपर्क प्रमुख नारायण सुतार, जिल्हा संपर्क प्रमुख विकास गायकवाड यांच्या विभागीय सचिव उदयकुमार देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. जिल्ह्यातील मराठी पत्रकार परिषदेचे सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी माध्यमांशी.
स्मार्ट इचलकरंजीचे त्यांनी फार चांगला मुद्दा मांडलेला आहे आणि यांनी देखील 2-3 मुद्दे चांगले मांडलेले आहेत किंवा कशा पद्धतीनं जाधव यांनी की कशा पद्धतीनं काय मागण्या असायला पाहिजे. तुमचे सगळे मुद्दे बरोबर आहे, मी टिपून पण घेतलेले आहेत. निश्चितपणे आपल्याला त्या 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 विषयाचा पाठपुरावा आपल्याला करायचा आहे. नाईक साहेब आलेले आहेत, सगळ्यांनी परिषदेत किंवा डिजिटलचे जे यूट्यूब चॅनल्स आहेत, पोर्टल्स आहेत, यांचं उत्पन्नाचं काय साधन आहे?
जाधव म्हणले की आम्ही आमच्या पद्धतीनं करतो, परंतु सगळ्या तालुक्यांमध्ये, सगळ्या शहरांमध्ये ही उत्पन्नाची साधनं उपलब्ध नाहीत. आणि म्हणून डिजिटलचं जर पुढचं युग डिजिटलचं असेल आणि प्रिंट आता आपल्याला माहिती आहे की कोरोनानंतर सगळ्या प्रिंटचे खप कमी झालेले आहेत, म्हणजे सगळ्या मोठ्या दैनिकांचे देखील. आणि म्हणजे मगाशी सांगितलं तसं की प्रिंटवाले जे मोठे दैनिक आहेत त्यांनी देखील स्वतःचे यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहेत. जे चॅनल्स आहेत, जे सॅटेलाइट चॅनल जे आहेत त्यांनी देखील स्वतःचे यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहेत. याचं कारण असं आहे की त्यांना सगळ्यांना माहीत झालेलं आहे की पुढचा काळ हा डिजिटलचा काळ आहे आणि डिजिटलच्या काळामध्ये आपल्याला जर प्रवेश करत असताना की आपण आर्थिकदृष्ट्या देखील आपलं चॅनल, आपलं पोर्टल सक्षम असलं पाहिजे, ही भूमिका घेऊन आपण सुरुवातीपासून अशी मागणी करतो आहोत की डिजिटलला देखील सरकारनं जाहिराती दिल्या पाहिजे. उत्तर प्रदेश सरकारनं मागे सुरू केलेल्या जाहिराती आणि त्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं देखील ह्या जाहिराती सुरू केल्या पाहिजेत अशी मागणी होती आणि ती मागणी मान्य झालेली आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.